सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासकीय पत्र घेऊन येत असतो. आज देखील समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांचे एक महत्त्वपूर्ण पत्र प्राप्त झालं आहे. त्या पत्राचा विषय नक्की काय आहे ते आपण समजून घेणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजीचं समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं हे पत्र आहे. हे पत्र आयुक्त महानगरपालिका सर्व तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांच्यासाठी आहे. या पत्राचा विषय आहे सर्व विद्यार्थ्यांना Aapar ID उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने दिनांक 29 व 30 नोव्हेंबर 2024 रोजी अपार दिवस साजरा करण्याबाबतचं हे पत्र आहे. तर आपणाला 29 आणि 30 नोव्हेंबर 2024 रोजी अपार दिवस साजरा करायचा आहे. नक्की हा दिवस कशा प्रकारे साजरा करायचा आहे याविषयीची माहिती आता या पत्रामध्ये देण्यात आलेली आहे. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना Aapar ID उपलब्ध करून देण्याचा राष्ट्रीय उपक्रम सुरू केला आहे. दिनांक 25 नोव्हेंबर 2024 पर्यंत राज्यातील 65 लाख म्हणजेच 31% विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापकाकडून Aapar ID उपलब्ध करून देण्यात आला आहे. केंद्र शासनाकडून दिनांक 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत विद्यार्थ्यांना Aapar ID उपलब्ध करून देण्याकरता केंद्र शासनाकडून सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. आपणा सर्वांना माहित आहे, आपल्याला 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे Aapar ID तयार करायचे आहेत आणि 25 नोव्हेंबरपर्यंत राज्यातील जवळपास 65 लाख विद्यार्थ्यांचे म्हणजेच 31% विद्यार्थ्यांचे Aapar ID मुख्याध्यापकांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर केंद्र शासनाच्या निर्देश विचारात घेऊन राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना Aapar ID उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने 29 व 30 नोव्हेंबर 2024 रोजी राज्यातील सर्व व्यवस्थापन सर्व माध्यमाच्या शाळेमध्ये अपार दिवस साजरा करण्यात यावा. तर त्या अनुषंगाने आपल्याला विद्यार्थ्यांना Aapar ID उपलब्ध करून देण्यासाठी दिनांक 29 व 30 नोव्हेंबर रोजी शाळांमध्ये Aapar ID दिवस साजरा करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला नक्की काय करायचे आहे ते पाहूया. सदर दिवशी Aapar ID बनविण्यासाठी सर्व शाळांमध्ये विशेष मोहीम राबवण्यात यावी. त्यानंतर जिल्हा स्तरावरून Aapar ID बाबत शाळेच्या मुख्याध्यापक यांची ऑनलाईन आढावा बैठक आयोजित करून सर्व शाळांचा आढावा घेऊन संबंधितांना सूचना द्याव्या. तर या दिवशी आपल्याला Aapar ID बनवण्यासाठी शाळेमध्ये विशेष मोहीम राबवायची आहे. तसेच जिल्हा स्तरावरून Aapar ID बाबत मार्गदर्शक ऑनलाईन बैठक देखील घेण्याच्या सूचना या पत्रामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तसेच 29 व 30 नोव्हेंबर 2024 रोजी प्रशासन अधिकारी मनपा, गट शिक्षण अधिकारी यांनी विस्तार अधिकारी केंद्र प्रमुख यांना शाळा भेटीचे नियोजन करून Aapar ID तयार करण्याची कार्यवाहीचा आढावा घ्यावा.
29 आणि 30 नोव्हेंबर रोजी शाळांमध्ये विविध अधिकाऱ्याद्वारे Appar ID संदर्भात भेटी द्यायचं देखील नियोजन करायचं आहे. त्यानंतर सर्व जिल्ह्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे Appar ID उपलब्ध करून देण्याबाबत विशेष प्रयत्न करावे. अशा प्रकारच्या सूचना आपणाला या पत्रामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण आजच्या पत्रामध्ये सर्व विद्यार्थ्यांना Appar ID उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने दिनांक 29 व 30 नोव्हेंबर 2024 रोजी शाळांमध्ये अपार दिवस साजरा करायचा आहे. तसेच त्या दिवशी आपल्याला कोणते कार्यक्रम घ्यायचे आहेत याबाबतची सविस्तर माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन पत्रासह आणि नवीन GRसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.